जीव हा असे किती वेडा न कळे त्यासी यम घाली खोडा. जीव हा असे किती वेडा न कळे त्यासी यम घाली खोडा. प्रभू नाम घेता प्रभू नाम घेता होटी, चुकवी जन्म मृत्यू यरझारा, चुकवी जन्म मृत्यू यरझारा. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण या नवरात्र महोत्सवामध्ये, या नवरात्रीमध्ये आपण स्मरण महात्म्य पाहिलेलं आहे. स्मरण कसं करावं, स्मरण किती प्रकारचं असतं, अशा वेगवेगळी माहिती आपण विशेष माहिती या नवरात्रीनिमित्त श्रवण केलेली आहे. तर आता एक ऑक्टोबरला महानवमी येत आहे. पण या महानवमीचा विधी, या महानवमीचा हे जो आचार आहे, या महानवमीचा जी परंपरा आहे, का आपण तो पाळतो? ही महानवमी म्हणजे आपल्या या हिंदू धर्मातील त्या नऊ दिवसातला सगळ्यात लास्टचा दिवस, नववा दिवस, त्याला महानवमी म्हणतात. आणि हा आपल्या या हिंदू धर्मामध्ये महानवमी हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. पण आपल्या या महानुभाव पंथात या महानवमीला आपले उपदेशी भक्ती मंडळी, आपले वासनिक मंडळी, आपले साधू संत सर्वच ग्रामांतर करीत असतात. हा विधी आपल्याला त्या परमेश्वराने घालून दिलेला आहे. पण का बरं आपण गावाबाहेर जाण्याची काय गरज आहे, आपण का ग्रामांतर करावं, अशी एक विशेष माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका जालना येथील लीळेच्या माध्यमातून श्रवण करूया. पण ही जी आपण ग्रामांतर करायची जी ही या महानवमीची जी प्रथा आहे ही आपण पाळावी का? हा विधी आपल्याला प-, तो परब्रह्म परमेश्वराने आता नाही तर आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला घालून दिलेला हा विधी आहे. ही घालून दिलेली एक त्या परमेश्वराने आपल्याला सांगून दिलेली, सांगून ठेवलेली एक शिकवण आहे, ही एक परंपरा आहे. अहो, विधात्याचं विधान त्यानं आपल्या त्या विधात्यानं हे विधान हा विधी आपल्या भल्यासाठी घालून दिलेला आहे. आपल्या घ-, भल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी हे नियम आपल्याला त्या परमेश्वराने का घालून दिलेला आहे. आपण, आपण त्या नियमाचं पालन करायलाच पाहिजे, कारण विधीने पुण्य आणि अविधीने पाप लागतं. विधी हा देवाने तयार केलेला बिनचूक व हिताचा कायदा आहे. देशाचं संविधान हा लौकिक कायदा आहे, पण त्याला देशाची सीमा असते. पण प्रत्येक धर्म व प्रत्येक धर्माचे पंथाचे नियम स्वतःपुरतेच असतात, कारण ते नियम अल्पज्ञ असलेल्या जीवा जीवानीच केलेले असतात. ज्या प्रकारे आपण बघत असतो बळीप्रथा, सतीप्रथा, अशा अनेक अंधश्रद्धा, अशा अनेक अंधश्रद्धेला झपाटून गेलेला हा समाज आहे.
पण आपल्या देवाचं, आपल्या परब्रह्म परमेश्वराची आपल्याला शिकवण आहे, हिंसा करू नका, विनाकारण कोणाला त्रास देऊ नका आणि जो कोणी वाईट मार्गाचा असेल आपण त्याच्या संगतीत राहून आपण वाईट होण्यापेक्षा त्यालाही आपले चांगले हिताचे चार बोल सांगावं आणि जर त्यानं नाही ऐकलं तर त्याची संगत तिथेच सोडून द्यावी, अशी शिकवण परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे. आणि ही महानवमीची जी लीळा आहे ती सुद्धा आपल्याला हेच सांगून ठेवते. आणि आपल्या महानुभाव पंथामधलं हे विधी विधान पाळणं, हे विधीचं पालन करणं, परमेश्वराने सांगितलेलं आचाराचं पालन करणं अगदी अगदी सोपं आहे. बघा ना, आपण जर फिरण्यासाठी गेलो तर ते आटण होऊन जातं. हा किती सोपा आणि साधा विधी परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे. आता आपण या महानवमीच्या दिवशी ग्रामांतर करतात, त्याला विजन असं म्हटलं जातं. किती कमालीचं तत्वज्ञान हे महानुभाव पंथाचं आहे, आपल्या या धर्माचं आहे. आपल्या धर्माचा आचार जर आपल्याला करायचा असला तर अगदी साधा सोपा विधी स्वामींनी आपल्याला घालून दिलेली आहेत. इतका सोपा आहे आपल्या पंथातील आचार आहे, देवाने आपल्याला सांगून दिलेला हा तो आचार आहे. देवाने आपल्याला आपले नित्यविधी सांगितलेले आहेत, तर ते कोणते? आटन, विजन आणि भिक्षा भोजन. किती सोपे आहेत. आपण रोज ते आचरू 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 शकतो. पण हे विधी जर आपण ते देवाचं नाव करून घेतले, देवाचं नाम घेऊन जर आपण ते अंगी केले तर त्या विधीचा प्रत्येक विधीचं एक विशेष रूप येऊन जातं. जेवण करणं सुद्धा हा विधी या धर्माचा आचरण करणारा विधी आहे. किती सोपा आणि सरळ भक्तिमार्ग आहे हा. आपण स्नान जर देवाचं नाव घेऊन जर स्नान केलं तर ते तीर्थस्थान होऊन जातं. देवाचं नाव घेऊन जर भोजन केलं तर तो प्रसाद होऊन जातो. आणि देवाचं नाम घेत घेत जर फिरत राहिलो तर ते आटण होतं. आणि देवाचं नाम घेण्यासाठी, ते देवाच्या स्मरणात रमून जाण्यासाठी जर आपण एखाद्या निसर्गरम्य जागी गेलो, तिथं थांबलो, तिथं निसर्ग पाहिला आणि तिथं निसर्ग पाहत वेळेस जर देवाला देवाचं स्मरण केलं, देवाची आठवण केली, ते ईश्वराच्या लीळेचं चिंतन केलं तर ते विजन होऊन जातं. इतका सोपा हा भक्ती मार्ग आहे. इतकी सोपी या भक्ती मार्गातील वाटचाल आहे. हा सोपा मार्ग आपल्याला परमेश्वराने अगदी सोपा करून दिलेला आहे. आणि त्या परमेश्वराचं नाम घेताच माणसाला, मानवाला परमेश्वराविषयी आवड उत्पन्न होत असते. पण अशा काही अंधश्रद्धेने देवाचं स्वरूप एक वेगळंच बनवून ठेवलेलं आहे.
बघा ना, जो रक्षक आहे, जो रक्षण करता आहे, जो रक्षण करतो त्यालाच त्यालाच भक्षक केलेला आहे. म्हणून तर गाडगे बाबा म्हणतात, असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचे जीव, असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचे जीव, देणारा देव घेणारा केला, दयाळू होता तो राक्षस केला. जो देतो त्यालाच आपण परत देत असतो. आपण ईश्वराला काहीही देऊ शकत नाही. आणि ईश्वरालाही या जीवाकडून काही जर अपेक्षा असेल, काही जर करायचं असेल, काही करावं असं वाटत असेल तर ते चांगलं कर्म करावे, एवढी अपेक्षा फक्त त्या ईश्वराची या जीवाकडून असते. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, देव तो आठवणे मनने चिंतने कीर्तने भज्य पूज्य किंगा. देवाची पूजा करायला द्रव्य लागत नाही. देवाची पूजा करण्यासाठी कुठल्याच प्राण्याची हत्या करायची गरज नाही. कुठल्याही अंधश्रद्धा आहे, पण त्या परमेश्वराचं पूजन करण्यासाठी, परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी हे श्री चक्रधर स्वामी म्हणतात, त्या परमेश्वराच्या चिंतनाने, त्याच्या त्याचं कीर्तन केल्यानं, त्याचं भजन केल्यानं तो अतिशय भक्तिभावाने हा तो परमेश्वर पूजनीय आहे. अशी पूजा त्या परमेश्वराची आहे. किती सोपा हा पूजन विधी ईश्वराने आपल्याला सांगून दिलेला आहे. विधी हा निर्दोष असतो, विधी हा यो निषेध चुकवणारा असतो, म्हणून विधी पाळायचा असतो, अविधी टाळायचा असतो. हेच नियम बिमार माणसाला सांगत असतं, हेच नियम डॉक्टर सुद्धा बिमार माणसाला सांगत असतो. अविधी हा विधी भंग करणारा आणि क्षमा न करणारा आहे. अशा प्रकारे त्या परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपण या महानवमीच्या दिवशी तिथे विजन करत असतो. एका आरती, विजनाच्या आरतीमध्ये सुद्धा हा देवाने विजन विधी आपल्याला सांगून दिलेला आहे. विजन म्हणजे काय? परमेशाचे करण्या चिंतन मुनिजन विजन करीती, परमेशाचे करण्या चिंतन मुनिजन विजन करती, त्या विजनाने पावन झाली आमची पवित्र धरती, आमची पा पवित्र धरती. म्हणजे विजन म्हणजे निर्जन, विजन म्हणजे निर्जन असे स्थान, तिथे निर्भळ असे एकांत अभिप्रेत आहे. आणि परमेश्वराच्या नामारूपाने नामरूपाने चिंतन करावयास मुनी लोक आपले भक्तिजन अशा एकांतात येत असतात आणि अशा या विजनामध्ये राहण्यास जात असतात. आणि असंच विजनाने, अशाच परमेश्वराच्या चिंतनाने, परमेश्वराच्या नामस्मरणाने तो परमेश्वर पूजावा. कुठल्याही जीवाला त्रास देऊ न देऊ नये, कुठल्याही देवा जीवाला, कोणाच्याही धर्माला नाव न ठेवता आपण आपला धर्म आचरावा, अशी शिकवण आपल्याला त्या परब्रह्म परमेश्वराने दिलेली आहे. आणि असा हा विजनाचा विधी त्या परब्रह्म परमेश्वराने हिरवळी म्हणजे आताचे जालना येथे स्वामिनी भक्तिजनाला सांगून दिलेला विधी होता तो.
आणि तो कशा प्रकारे होता ते आपण आता या लीळेच्या मार्फत श्रवण करणार आहोत. स्वामी हिरवळी म्हणजे आजचे जालना येथे असतानाची ही लीळा आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच या महानवमीला ग्रामांतर केले, म्हणजे जालना गाव सोडून देव गावाबाहेर गेलेले होते. आणि हीच परंपरा आपण आजपर्यंत, हाच विधी आपण आजपर्यंत चालवत आहोत. नवरात्र संपूर्ण न्यू नऊ दिवस हा महानुभाव साधक आपले महानुभाव पंथातील भक्तिजन अतिशय कट्टरपणे व दृढ भावनेने श्रद्धापूर्वक नामस्मरण करीत असतात. आणि असे हे नऊ दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर आता भक्तिजनासहित स्वामींना त्या गावातून, त्या ग्रामातून ग्रामांतर करायचं होतं. मग स्वामी बाईसाला म्हणतात, बाई, मग तेव्हा स्वामी बाईसाला म्हणतात, बाई आज तयारी करा, आपणास गावाबाहेर जायचं आहे. बाईसा स्वामींना म्हणाल्या, स्वामी आजच आपणास गावाच्या बाहेर का बरं जायचं आहे? स्वामी म्हणतात, बाई आज खांडेनवमी आहे, म्हणजे महानवमी आहे आणि या महानवमी निमित्त या शहरात, या गावात, या ग्रामात घरोघरी त्या देवतेला, त्यांच्या कुलदेवतेला बळी दिले जातात आणि बळी दिले जातो आणि हे खूप मोठ्या प्रमाणात इथे हिंसा घडत असते. सर्व वातावरण हे हिमालय हिंसामय व दुःखमय झालेलं असतं आणि अशा हिंसा घडलेल्या ठिकाणी सात्विक प्रवृत्तीच्या संत महात्म्याने आपल्या ज्याच्या मुखामध्ये त्या परब्रह्म परमेश्वराचं नामस्मरण आहे, जो हा आचारविधी आचरतो, अशाने अशा ठिकाणी अशा जागेवर राहू नये. ज्या ठिकाणी हिंसा घडते अशा ठिकाणाच्या राजस तामस गुणाचा परिणाम व प्रभाव तेथे राहणाऱ्यावर होत असतो. आपले आचार, आपला विचार राजस तामस होऊन परिणामे आपली ज्या ईश्वराप्राप्त ईश्वराप्रती असलेली ओढ कमी होते. आपली धर्मभावना, आपला आचार आणि आपल्या हिं आपल्या निर्हिंसक या विचारावर, आपल्या त्या मनावर असा वाईट परिणाम होऊ शकतो. आप म्हणून तो वाईट परिणाम होऊन आपण आपल्या धर्मापासून दूर जातो. आपण एकनिष्ठ त्या परमेश्वराचे भक्त आहेत, पण आपली धर्मनिष्ठा ही मलिन होते आणि अशा वातावरणात नामधारक उपदेशी आणि संत महात्म्याने राहू नये. पुढे बाईसा स्वामींना विचारतात, स्वामी देवता नगरात का बरं येत आहेत? त्या नगरात येत आहेत तर मग आपण का बरं नगराबाहेर जायचं? आपण आपल्या मठात राहू की. तेव्हा स्वामी बाईसांना म्हणतात, बाई देवता रात्री आमच्या स्वप्नात आल्या होत्या आणि त्यांनी आम्हास विनंती केली की आम्हाला या जीवाच्या हिंसाक्रियेचा स्वीकार करायचा आहे. तुम्ही जर नगरात असाल तर आम्ही ही क्रिया करू शकणार नाही, आम्ही त्याचा स्वीकार करू शकत नाही. तेव्हा आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्या परमेश्वराने या जीवजातीतील सगळ्याच जीवांना सगळ्यांनाच स्वातंत्र्यता दिलेली आहे, त्याला जे करायचं ते. फक्त तो परमेश्वर, तो ईश्वर या जीवाला फक्त चांगला आणि वाईट समजून सांगतो, पण ए हा वाईट रस्ता आहे, हा चांगला रस्ता आहे असंही समजून सांगतो. पण आपण चालायचं कोणत्या रस्त्यावर, आपण निवडायचा कोणता मार्ग, हे फक्त आपल्याच हातात असतं. तो परमेश्वर आपल्यावर कुठल्याच प्रकारची जोर जबरदस्ती करत नाही. तो आपलं आपण आपण त्या परमेश्वर आपल्याला बंधनात नाही ठेवता स्वातंत्र्यता देतो आणि तुम्ही तुमच्या मनाने तो मार्ग निवडा, अशी स्वातंत्र्यता त्या परमेश्वराजवळ होती. आणि अशीच स्वातंत्र्यता त्या परमेश्वराच्या सन्निधानी प्रत्येक भक्तिजनांना होती. देव कधीच कुणाला आपल्यासोबत आमच्यासोबत याच, तुम्ही हाच निवडा असं कधीच देवानं म्हटलं नाही. फक्त देव योग्य प्रकारे निरूपण करीत होतं, ज्यांना पटलं तर ते घेत होते. आणि असे काही भक्तिजन स्वामींच्या सन्निधानी होते जे स्वामींच्या सोबतच राहत होते. आणि असे ते देवता दे परमेश्वराला विनंती करत असतात की आम्हाला त्या क्रियेचा स्वीकार करायचा आहे स्वामी, ईश्वरा आम्हाला त्या क्रियेचा स्वीकार करायचा आहे आणि तुम्ही जर इथं थांबलात तर आम्ही ती क्रिया स्वीकार करू शकत नाहीत, म्हणून तुम्ही नगराबाहेर जावे. आणि मग देवाने त्यांच्या विनंतीचा स्वीकार केलेला आहे आणि देव नगराबाहेर जाण्यास तयार झालेले आहेत. आणि हा विधी आपल्याला त्या परमेश्वरानेच, त्या परमेश्वराच्या काळापासून आपल्याला चालत आलेला आहे. आणि मग तेव्हा स्वामी सगट सगळे भक्तिजन सर्वजण ते ग्रामांतर करून नगराच्या बाहेर त्या नागविहिरी इथे आले आणि त्या नागविहिरीतील देव त्या नागविहिरीमध्ये जी देवता होत्या त्या देवता वर आलेल्या होत्या. तेव्हा स्वामी चरणी स्वामींच्या श्रीचरणी लागल्या, त्यांची ती लगबग गडबडीचा आवाज बाईसांना येत होता, पण तो नेमका आवाज कुठून येतो हे बाईसांना कळत नव्हते. तेव्हा बाईसा स्वामींना विचारतात, जीजी हा आवाज कोणाचा आहे? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई ही देवतेचा आवाज आहे. आणि तेव्हा बाईसांच्या शंकेचं समाधान झालेलं होतं. मग देवता मग त्या देवी देवता त्या स्वामींचं दर्शन घेऊन त्या नगरामध्ये प्रवेश करत होत्या. आणि म्हणूनच तेव्हा अशा प्रकारे या लीळेतून आपल्याला समजून जातं की आपण आपण त्या परब्रह्म परमेश्वराने आपल्याला हा विधी कशामुळे आचरून दिलेला आहे आणि अशा याच कारणामुळे आपण अशा या हिंसामय वातावरणामध्ये नामधारकाने वासनिक मंडळीने राहू नये म्हणून स्वामींनी ग्रामांतर केलेलं आहे आणि त्याच प्रकारे आपणही ग्रामांतर करत आहेत. गावाच्या बाहेर जाऊन आपण एक विजन करत आहोत, परमेश्वराचं चिंतन करायचं आणि त्या दिवशी दिवसभर संपूर्ण दिवस आपण गावाच्या बाहेर जाऊन एक वेगवेगळ्या प्रकारच्या विधीचा आपण लाभ घेतो. प्रसाद वंदन झालं, साधू संतांची भेट, अशा अनेक वेगवेगळ्या विधी आपल्याला त्या दिवशी त्या परमेश्वराने हा घालून दिलेल्या विधीमधून आपण ते विधी आचरत असतो. आणि अशा प्रकारे आपण त्या विधी निषेध आपण टाळावा, विधीचं पालन करावं आणि त्याचबरोबर अशा प्रकारे त्या आनंदघन त्या परब्रह्म परमेश्वराने सांगितलेल्या विधीचं आचरण ज्यांनी केलं त्याचं दुःख परत येत नाही आणि आणि सुख परत जात नाही, त्यालाच मोक्ष म्हणतात. आणि असा हा मोक्ष आपण विधीच्या शेंडीने थोडं वर जातो पण अविद्येच्या घसरगुंडीने परत खाली येत असतो. म्हणून तो परब्रह्म परमेश्वर म्हणतो विधीचं पालन करा, अविधी करू नका. आणि अशा या या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होणे हा आपला उद्देश आहे आणि तो कशाने प्राप्त होईल तर ते त्या परमेश्वराच्या विधीने प्राप्त होतो. म्हणून त्या परमेश्वराने ज्या प्रकारे आपल्याला असे विधी घालून दिलेले आहेत, आचार घालून दिलेला आहे, ते विधीचं पालन करून त्या परमेश्वराच्या ठिकाणी त्या परमेश्वराच्या चिंतनात मग्न होऊन त्या परमेश्वराची प्रार्थना करणं एवढंच बाकी. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.